महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोडींनी चांगलाच वेग धरला आहे. प्रत्येक दिवसाला काहीतरी नवीन घडामोड घडताना दिसत आहे. राज्यात सगळीकडे राज uddhav thackeray एकत्र येण्याच्या चर्चा असताना गुरुवारी म्हणजेच बारा जून रोजी राज ठाकरेंनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची ताज एंडलँडला भेट घेतली. त्यामुळे raj thackeray shivsena ठाकरे गट सोडून भाजपसोबत जाणार का असा मुद्दा उपस्थित होत आहे. त्यातच आता शिंदे गटाने देखील raj thackeray यांना खुली ऑफर दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणात नवीन वळण आले आहे. नेमकं raj thackeray कोणासोबत जाणार, भाजप, shivsena की शिंदे गट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंसोबत राजकारणामध्ये एकत्र येण्यासाठी काहीच अडचण नसल्याचे वक्तव्य केले होते. महाराष्ट्राच्या हितासाठी मी एकत्र यायला तयार आहे असे raj thackeray यांनी त्या मुलाखतीमध्ये म्हटले होते. तेव्हापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आता दुभंगलेली shivsena यांच्यामध्ये युतीची चर्चा रंगली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात जी चर्चा गेल्या अठरा वर्षांपासून होत होती त्या चर्चेने पुन्हा एकदा जोर पकडला होता. इतकंच नव्हे तर त्यांच्या त्या वक्तव्यावर uddhav thackeray यांनी सुद्धा तेव्हापासून दोन वेळा याबाबत जाहीरपणे भाष्य केले आणि नुकत्याच दिलेल्या एका वक्तव्यामध्ये ते म्हणाले की आता थेट बातमीच देऊ. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये मनसैनिक आणि शिवसैनिकांकडून पोस्टरबाजी सुद्धा सुरू होती. त्यामुळे कुठेतरी राज आणि uddhav thackeray यांच्या एकत्र येण्याला सुरुवात झाली आहे का अशी चर्चा सुद्धा रंगली होती. मात्र ही चर्चा सुरू असतानाच बारा जून रोजी एक वेगळीच राजकीय घडामोड मुंबईमध्ये घडली. ती म्हणजे raj thackeray यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. या भेटीत जवळजवळ त्यांनी एक तास चर्चा केली. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता raj thackeray पुन्हा एकदा आपल्या वक्तव्यापासून फारकत घेत महायुतीशी जुळवून घेणार की हे सर्व बाजूला सारून uddhav thackeray यांच्यासोबत जुळवून घेणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यातच आता शिंदे गटाने राज ठाकरेंना युतीची ऑफर दिल्याने महाराष्ट्रातील राजकारणात नवीन वळण आले आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि raj thackeray यांच्या भेटीनंतर ही ऑफर देण्यात आली. यामुळे मनसे कोणत्या गटासोबत जाईल असा प्रश्न निर्माण झाला आहे. संजय शिरसाट यांनी राज ठाकरेंना शिंदे गटासोबत युती करण्याचे आवाहन केले आहे.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतल्यानंतर शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी थेट raj thackeray यांना युतीची ऑफर देऊन नवीन समीकरण मांडण्याची तयारी दाखवली आहे. raj thackeray यांना यापूर्वीही आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची raj thackeray यांना आमच्यासोबत येण्यासाठी ऑफर आहे. raj thackeray हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेची निवडणूक लढू शकतात, त्यांनी आमच्यासोबत यायला पाहिजे असे संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. त्यामुळे कुठलीही सत्ता नसताना, नाही कुठली संधी असताना तरी महाराष्ट्राच्या राजकारणात raj thackeray यांना एवढे महत्त्व का? raj thackeray नक्की कोणासोबत युती करणार याबाबत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.